Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय sandhya live. विभागीय क्रीडा संकुलात 21 कोटी 59 लाखांचा घोटाळा झाल्याची बाब उघडकीस आली आहे. यातील आणखी एक धक्कादायक बाब समोर आली आहे. यातील 23 वर्षीय आरोपीला 13,000 रुपये पगार आहे. त्याने नुकतीच स्वतःसाठी एक BMW car खरेदी केली. तर गर्लफ्रेंडला खुश ठेवण्यासाठी विमानतळासमोरील अलिशान एरियात 2 BHK luxury flat gift केला. हर्षल कुमार अनिल क्षीरसागर, वय 23 वर्ष, राहणार बीड बायपास असे आरोपीचे नाव असून तो फरार आहे. तर यशोदा जयराम शेट्टी, वय 38 वर्ष, तिचा पती जीवन कार्यप्पा विजेंडा, गादिया विहार असे आरोपीचे नाव आहे. या प्रकरणी क्रीडा अधिकारी तेजस दीपक कुलकर्णी, नंदीग्राम कॉलनी यांनी दिलेल्या फर्यादीनुसार फेब्रुवारी 2022 पासून दिशा फॅसिलिटीज प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने हर्षल याला कंत्राटी ऑपरेटर म्हणून नियुक्त केलं. तर 2023 साली वेब मल्टी सर्व्हिसेसने लिपिक म्हणून यशोदा शेट्टी हिला निवड केलं. हर्षल कुमारने क्रीडा उपसंचालिकाची बनावट सही करून बँकेचे व्यवहार केला. यासाठी स्वतःचा मेल आयडी आणि मोबाईल नंबरचा वापर करून 6 महिन्यात तब्बल 21 कोटी 59 लाख रुपयांचा घोटाळा केला. या प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेने यशोदा आणि तिच्या पतीला अटक केली आहे. तर मुख्य आरोपी हर्षल कुमार हा अलिशान गाडी घेऊन फरार आहे. 2 मैत्रिणींवर उडवला पैसा. हर्षल कुमारने घोटाळ्यातील पैशातून मैत्रिणीला खुश ठेवण्यासाठी वाटेल ते केलं. शहरातील हाय प्रोफाईल एरिया म्हणून ओळख असलेल्या विमानतळासमोरील सोसायटीत नुकताच 4 बेडरूमचा अल्ट्रा लक्झरी फ्लॅट घेतला, तर दुसरा 2 बेडरूमचा अलिशान फ्लॅट मैत्रिणीसाठी दिला. घोटाळा केल्यानंतर 4 महिन्यात हर्षलने 1.30 कोटी रुपयांची BMW car तर 32 लाखांची BMW दुचाकी घेतली. या प्रकरणाचा पोलीस तपास करत असून आणखी काही संपत्ती खरेदी केली आहे याचाही तपास पोलीस करतेय. अशाच माहितीसाठी आमच्या sandhya live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.